Welcome back to my YouTube channel. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा Bharati Nursing classमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण आकस्मिक रक्तस्राव. आता आकस्मिक रक्तस्राव हा कशाचा टॉपिक आहे तर प्रसवपूर्व रक्तस्राव. त्याच्यामध्ये दोन प्रकार पडतात प्रसवपूर्व रक्तस्रावाचे. एक पहिला प्रकार म्हणजे जरायू दर्शन आणि दुसरा प्रकार म्हणजेच आकस्मिक रक्तस्राव. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं प्रसवपूर्व रक्तस्राव, त्याचे कारणे आणि प्रसवपूर्व रक्तस्रावाचा प्रकार. त्याच्यामधला पहिला प्रकार जो आहे तो जरायू दर्शन आणि दुसरा आहे म्हणजे आकस्मिक रक्तस्राव. आता आपला जरायू दर्शन हा प्रकार पहिला प्रकार तो संपलेला आहे, इथं संपलेला होता तो. आता इथून आपला लागतो दुसरा टॉपिक म्हणजेच आकस्मिक रक्तस्राव. आता आकस्मिक रक्तस्राव म्हणजेच काय? आता आकस्मिक रक्तस्राव म्हणजेच व्याख्या बघू. यामध्ये स्वाभाविक ठिकाणी असलेल्या अकाली सुटल्यामुळे, असले म्हणजे अकाली सुटलेला म्हणजे प्लॅसेंटा सुटल्यामुळे प्रसवपूर्व रक्तस्राव होतो. यालाच आकस्मिक रक्तस्राव अब्रप्टिओ प्लॅसेंटा असे म्हणतात. आता जो काही स्वाभाविक ठिकाणी असलेला अकाली प्लॅसेंटा असतो तो अकाली म्हणजे कोणत्याही वेळी सुटल्यामुळे प्रसवपूर्व रक्तस्राव होतो. यालाच आकस्मिक रक्तस्राव किंवा अब्रप्टिओ प्लॅसेंटा असे म्हणतात. नेक्स्ट आहे त्याचे कारणे. आता आकस्मिक रक्तस्रावाचे कारणे काय आहेत ते कारण निश्चित कारण अजूनही समजून आलेले नाही. आता आकस्मिक रक्तस्रावाचे निश्चित कारण अजूनही समजून आलेले नाही. टॉक्सिमिया ऑफ प्रेग्नन्सी जर काही वेळेस ही अवस्था आढळते. जर टॉक्सिमिया ही प्रेग्नन्सी काही वेळा आढळल्यास आकस्मिक रक्तस्राव होतो. इजा ट्रोमो, त्याच्यामध्ये तिसरं कारण म्हणजे इजा ट्रोमो. त्याच्यात गरोदर बाई एक दरवर जर एखाद्यावर पडल्यास, अंगावर किंवा पोटावर जोराचा मार लागल्यास, जर पोटावर पडल्यास किंवा अंगावर जोराचा मार लागल्यास, गरोदरबाईच्या गर्दीमध्ये चेंगारलेली गेल्यास, जर गरोदरबाई ही गर्दीमध्ये चेंगारलेली दबल्या गेल्यास तिला इजा होऊ शकतात, किंवा काहीही त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन तयार होऊ शकते. एक्सटर्नल वर्षनच्या वेळी ही गर्भाशयाला इजा झाल्यास, आता एक्सटर्नल वर्षनच्या वेळी ही इजा झाल्यास हे कारणसुद्धा आकस्मिक रक्तस्रावाचं असू शकते. नेक्स्ट आहे गर्भाशय अचानकपणे जोराने आकुंचन पावल्यास, जर गर्भाशय हे जोराने अचानकपणे आकुंचन पावल्यास त्याच्यामध्ये काय काय कारण पडते? तर जुळ्या गर्भधारणेमध्ये प्रसूती समय एक बाळ बाहेर येते. आता जुळ्या गर्भ जर एखाद्या वेळेस एखाद्या महिलेला जर ट्विन्स असल्यास त्यावेळेस गर्भधारणेमध्ये प्रसूती समय अचानकपणे एक बाळ बाहेर आल्याबरोबर, तसेच आखूडनाळ, त्या बाळाची आखूडनाळ असू शकते किंवा short cord, supine hypotensive syndrome, अतिमानसिक ताण पडल्यामुळे, अतिमानसिक ताण पडल्यामुळे. नेक्स्ट आहे आकस्मिक रक्तस्रावाचे प्रकार. आता आकस्मिक रक्तस्रावाचे काय टाईप्स आहेत? तर त्या आकस्मिक रक्तस्रावाचे तीन प्रकार पडतात. पहिला प्रकार म्हणजे दिसणारा रिव्हिल्ड प्रकार, गुप्त न दिसणारा कॉन्सिल्ड. आता पहिला प्रकार जो आहे जो दिसणारा, दुसरा आहे गुप्त आणि न दिसणारा. गुप्त असतो पण न दिसणारा, आणि तिसरं म्हणजे मिक्स, मिश्र म्हणजे मिक्सेड हा प्रकार. अशा प्रकारे आकस्मिक रक्तस्रावाचे या ठिकाणी तीन प्रकार पडतात. त्याच्यामधला पहिला प्रकार म्हणजे दिसणारा रक्तस्राव रिव्हिल्ड. या प्रकारामध्ये प्लासेंटा सुटल्यामुळे, आता या दिसणाऱ्या रक्तस्रावामध्ये काय होते तर या प्रकारामध्ये प्लासेंटा सुटल्यामुळे झालेला रक्तस्राव मेम्ब्रेन आणि डेसिड्युआ यामधून खाली येतो. आता मेम्ब्रेन आणि डेसिड्युओ यामधून खाली येतो आणि जननमार्ग बाहेर येतो, जननमार्गातून बाहेर येतो, तो दिसतो म्हणून त्याला दिसणारा रक्तस्राव रिव्हिल्ड असे म्हणतात. आता हा रक्तस्राव जननमार्गाने बाहेर येतो, त्याच्यामुळे तो दिसतो म्हणून त्याला दिसणारा रक्तस्राव रिव्हिल्ड असे म्हणतात. आता नेक्स्ट म्हणजे गुप्त न दिसणारा रक्तस्राव. या प्रकारामध्ये प्लॅसेंटा सुटल्यामुळे रक्तस्राव होतो. आता या प्रकारामध्ये काय होतं तर प्लॅसेंटा सुटल्यामुळे रक्तस्राव होतो आणि झालेला रक्तस्राव हा प्लॅसेंटाच्या मागे साठून राहतो. प्लॅसेंटा सुटतो पण जो काही रक्तस्राव असतो तो प्लॅसेंटाच्या मागेच साठून राहिलेला असतो किंवा मेम्ब्रेन आणि डिसिडिओ यांच्यामध्येच अडकून राहतो, त्यामुळे तो जननमार्गाने बाहेर येतो, सॉरी जननमार्गाने बाहेर येत नाही म्हणून व तो दिसतही नाही. आता काही गुप्त न दिसणाऱ्या याच्यामध्ये काय होते तर प्लॅसेंटा सुटल्यामुळे रक्तस्राव तर होतो पण आणि झालेला जो काही रक्तस्राव असतो हा प्लॅसेंटाच्या मागे म्हणजे लपलेला किंवा गुप्तही असे म्हणता येते. मेम्ब्रेन आणि DCO यांच्यामध्ये तो साठून आणि अडकून असलेला राहतो. त्याच्यामुळे हा जननमार्गाने बाहेर येत नाही आणि तो दिसतसुद्धा नाही, म्हणून त्याला गुप्त किंवा न दिसणारा रक्तस्राव, कन्सिल्ड असे म्हटले आहे. अशा प्रकारचा रक्तस्राव क्वचित प्रसंगी आढळतो. तर अशा प्रकारचा जो काही असतो गुप्त न दिसणारा रक्तस्राव, तो म्हणजे अशा प्रकारचा रक्तस्राव हा क्वचितच काही महिलांमध्ये आढळून येतो. नेक्स्ट आहे मिश्र रक्तस्राव, मिक्सेड. आता मिश्र रक्तस्राव म्हणजे या प्रकारामध्ये प्लॅसेंटा सुटल्यामुळे झालेला रक्तस्राव काही प्रमाणात आतच अडकून राहतो. आता या प्रकारामध्ये काही वेळा प्लॅसेंटा सुटल्यामुळे झालेला जो काही रक्तस्राव असतो तो आतच अडकून राहतो आणि काही प्रमाणात जननमार्गाने बाहेर येतो. काही काही रक्तस्राव म्हणजे काही प्रमाणात तो बाहेर येतो आणि जास्त करून तो आतच अडकून राहतो, म्हणून याला मिश्र स्वरूपाचा रक्तस्राव असे म्हणतात. हा प्रकार नेहमी आढळतो. आता हा प्रकार नेहमी आढळतो म्हणून त्याला मिश्र स्वरूपाचा रक्तस्राव असे म्हटले जाते. आता दिसणारा रक्तस्राव व मिश्र रक्तस्राव यामधील फरक स्पष्ट करा. हा क्वेश्चन तुम्हाला 5 मार्क्ससाठी पेपरमध्ये विचारला जाते, मिडवायफरीच्या विचारला जाते, म्हणजे तो खूप वेळा येऊन गेलेला आहे. फरक स्पष्ट करामध्ये त्याच्यामध्ये काय विचारले जाऊ शकते, तर दिसणारा रक्तस्राव व मिश्र रक्तस्राव यामधील फरक किंवा दिसणारा व गुप्त रक्तस्राव न दिसणारा याच्यामध्ये सुद्धा फरक स्पष्ट करा. दोनमध्ये किंवा मध्ये हा क्वेश्चन पडतो या ठिकाणी 5 मार्क्ससाठी. त्याच्यामध्ये फरक स्पष्ट करा. कसं फरक स्पष्ट करता येतील तर ते बघू. पहिला म्हणजे चिन्ह लक्षणे आणि दिसणारा रक्तस्राव, मिश्र रक्तस्राव असे 3 कॉलम आखायचे. त्याच्यामध्ये चिन्ह लक्षणे काय, तर पहिला सर्वात आधी दिसणारा रक्तस्राव. रक्तस्राव हा अवलंबून असतो. ताप, चिन्ह काय असते याच्यात? ताप येते. तर रक्तस्राव अवलंबून असतो आणि मिश्र रक्तस्रावामध्ये स्वाभाविकपेक्षा कमी. नाडी, रक्तस्राव हा अवलंबून असतो. मिश्र स्वरूपामध्ये जलद नाडी उथळ. श्वसन रक्तस्रावावर अवलंबून. आता श्वसनाची गती हे रक्तस्रावावर अवलंबून असते. याच्यामध्ये मिश्र रक्तस्रावामध्ये उथळ.
चिन्ह लक्षणे काय तर रक्तस्राव. आता दिसणारा रक्तस्राव हा रक्तस्रावावर अवलंबून असतो. तसेच याच्यामध्ये स्वाभाविकपेक्षा BP ही लो असते. मिश्र स्वरूपामध्ये BP ही लो असते. पोटदुखी. आता दिसणाऱ्या रक्तस्रावामध्ये प्लासेंटा ठिकाणी फक्त प्लासेंटा ठिकाणी दुखते, तरी तर संपूर्ण पोटात दुखते. मिश्र स्वरूपाच्या रक्तस्रावामध्ये संपूर्ण ठिकाणी पोटामध्ये दुखते. टेंडरनेस. चिन्ह लक्षण काय तर टेंडरनेस. दिसणारा रक्तस्राव फक्त प्लासेंटाच्या ठिकाणी टेंडरनेस असतो, फक्त प्लासेंटाच्या ठिकाणीच टेंडरनेस असतो. तर मिश्र रक्तस्रावामध्ये संपूर्ण पोटाला टेंडरनेस असतो, त्यामुळे रोगी पोटाला हात लावून देत नाही. आता मिश्र स्वरूपाच्या रक्तस्रावामध्ये काय होते तर संपूर्ण पोटाला टेंडरनेस असतो, त्यामुळे रोगी पोटाला हातसुद्धा लावू देत नाही. नंतर आहे 8 शॉक्स. दिसणारा रक्तस्राव ज्यामध्ये जाऊ शकतो. आता पेशंट दिसणाऱ्या रक्तस्रावामध्ये शॉकमध्ये सुद्धा जाऊ शकतो आणि मिश्र रक्तस्रावामध्ये शॉकची चिन्ह लक्षणे दिसतात, फुगीर घट्ट तटलेलं ऐकू येत नाहीत. नेक्स्ट आहे फंडस. दिसणारा रक्तस्राव स्वाभाविक लागतो आणि मिश्र रक्तस्राव हा फुगीर घट्ट लागतो, तटलेला असतो. गर्भहृदय धमनी. दिसणाऱ्या रक्तस्रावामध्ये चांगले ऐकू येते व मिश्र रक्तस्रावामध्ये ऐकू येत नाही. लघवी. नंतर आहे चिन्ह लक्षणमध्ये फंडस. दिसणारा रक्तस्राव याच्यामध्ये स्वाभाविक लागतो आणि मिश्र रक्तस्रावामध्ये फुगीर घट्ट तटलेला. नंतर हृदय गर्भध्वनी हे फीचर्स चांगले ऐकू येतात, मिश्र रक्तस्रावामध्ये ऐकू येत नाहीत. लघवी दिसणाऱ्या रक्तस्रावामध्ये प्रमाण स्वाभाविक असते आणि मिश्र रक्तस्रावामध्ये प्रमाण स्वाभाविकपेक्षा कमी, रोगी शॉकमध्ये गेलेला असतो. चिन्ह लक्षणे पोटाची तपासणी. रोगाच्या पोटाची तपासणी करता येते आणि मिश्र रक्तस्रावामध्ये पोटाची तपासणी करता येत नाही. परीक्षण. गर्भाचे अवयव हाताला चांगले लागतात, तर मिश्र रक्तस्रावामध्ये गर्भाचे अवयव हाताला चांगले लागत नाहीत, सहजासहजी लागत नाहीत. पोटाचा आकार गरोदरपणाच्या काळाच्या मानाने स्वाभाविक. पोटाचा आकार हा स्वाभाविक असतो. तसेच मिश्र रक्तस्रावामध्ये गरोदरपणाच्या काळाच्या मानाने आकार हा मोठा असतो. हा आकार रक्तस्रावामुळे वाढतो.
मिश्र रक्तस्रावामध्ये काय होते तर गरोदरपणाच्या काळाच्या मानाने हा आकार मोठा असतो. तो कशामुळे वाढतो तर तो रक्तस्रावामुळे वाढतो. नेक्स्ट आहे चिन्ह लक्षणे. आता आकस्मिक रक्तस्रावाची चिन्ह लक्षणे काय? चिन्ह लक्षणे, आकस्मिक रक्तस्रावाचे चिन्ह लक्षणे, साइन अँड सिम्पटम. पहिलं लक्षण आहे त्याच्यामध्ये चिन्ह लक्षणे ही किती प्रमाणात रक्तस्राव होतो त्यावर अवलंबून आहे. आता पहिलं चिन्ह लक्षण म्हणजेच रक्तस्राव हा किती प्रमाणामध्ये होतो त्याच्यावर अवलंबून आहे. नंतर आहे पोटाची अवस्था होते, पोट अवस्थ होते. जननमार्गाने रक्तस्राव झाल्यानंतर ओटीपोटात दुखते. जननमार्गाने रक्तस्राव झाल्यानंतर ओटीपोटात दुखते. मिश्र रक्तस्रावामध्ये मिश्र रक्तस्वरूपाचा मध्ये मात्र अचानक आणि सहसा अशा वेदना ओटीपोटात होतात आणि नंतर थोडासा रक्तस्राव होतो. नंतर गडद रंगाचे सतत अंगावरून जाते. आता गडद रंगाचे सतत अंगावरून जाते. मिश्र प्रकारात थोडेसे अंगावरून जाते, तर मिश्र प्रकारामध्ये थोडेसे किंवा डाग पडतो. नेक्स्ट आहे त्याच्यामध्ये सर्वसाधारण स्थिती, हे दुसरं लक्षण आहे. त्याच्यामध्ये बघू ताप, नाडी, श्वसन, रक्तदाब, फिकेपणा हे सर्व रक्तस्राव प्रमाणावर अवलंबून असते. आता ताप, नाडी, श्वसन व रक्तदाब, फिकेपणा हे सर्व रक्तस्रावावर अवलंबून असते. मिश्र प्रकारात बाहेर दिसणारा रक्तस्राव जरी कमी असला, जर मिश्र प्रकारामध्ये बाहेर दिसणारा रक्तस्राव जरी कमी असला तरी आत झालेला रक्तस्राव हा दिसत नाही. मिश्र प्रकारामध्ये आत झालेला रक्तस्राव हा दिसत नाही. त्यामुळे रोगावर शॉकची चिन्ह लक्षणे दिसतात. त्यामुळे काय होते तर रोगावर हे शॉकची चिन्ह लक्षणे दिसतात. विशेषची चिन्ह लक्षणे आतील किंवा असणारही नाहीत. आता विशेषतः म्हणजे ही चिन्ह लक्षणं आतील असतील किंवा असणारही नाहीत. आता मिश्र प्रकारात मात्र ती आढळतात. मिश्र प्रकारातच मात्र ती आढळतात. गर्भाशयाचे आकारमान दिसणाऱ्या रक्तस्रावात काळाच्या मानाने स्वाभाविक असेल मिश्र प्रकारात. आता गर्भाच्या प्रकारात गर्भाच्या प्रकारात मात्र ते आढळतात, पण गर्भाशयाच्या आकारमानाने दिसणारा रक्तस्राव हा काळाच्या मानाने स्वाभाविक असेल. मिश्र प्रकारामध्ये तो गर्भाच्या आकार स्वाभाविक मोठा असतो. आता मिश्र प्रकारामध्ये गर्भाचा आकार हा मोठा असतो. गर्भाशय दिसणारा रक्तस्राव स्वाभाविक लागतो. आता गर्भाशय दिसणाऱ्या रक्तस्रावात तो स्वाभाविक लागतो. प्लासेंटाच्या ठिकाणी तेवढा टेंडरनेस असतो. आता प्लासेंटाच्या ठिकाणी तेवढा टेंडरनेस असतो. गर्भाशयाचे अवयव हे दिसणाऱ्या रक्तस्रावामध्ये सहजासहजी हाताला लागतात. आता गर्भाशयाच्या ठिकाणी दिसणारा रक्तस्राव हा सहजासहजी हाताला लागतात. मिश्र प्रकारात रक्ताचे ब्लिडिंग व क्लॉटिंग टाईम वाढते. आता मिश्र प्रकारात ब्लिडिंगचे क्लॉटिंग टाईम वाढते. तसेच शॉकचे चिन्ह लक्षणे दिसणाऱ्या रक्तस्रावामध्ये खूपच रक्तस्राव झाल्यास दिसतात. आता शॉकचे चिन्ह लक्षणे दिसणाऱ्या रक्तस्रावात खूपच रक्तस्राव झाल्यास दिसतात, तर मिश्र प्रकारात शॉकचे चिन्ह लक्षणे हे पण दिसतात. तसेच आकस्मिक रक्तस्रावाचे मॅनेजमेंट काय आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ. तसेच तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ कसं वाटला, आकस्मिक रक्तस्राव याच्यामध्ये त्याचे चिन्ह लक्षणे, नंतर आहे त्याचा दिसणाऱ्या याच्यामध्ये फरक, तसेच आकस्मिक रक्तस्राव, आकस्मिक रक्तस्रावाचे कारणे, त्याची व्याख्या, कारणे आणि आकस्मिक रक्तस्रावाचे प्रकार. त्याच्यामध्ये तीन प्रकार पडतात: दिसणारा रक्तस्राव, गुप्त रक्तस्राव व मिश्र रक्तस्राव. आणि दिसणारा रक्तस्राव व मिश्र रक्तस्राव याच्यामधील फरक आणि त्याची चिन्ह लक्षणे. आकस्मिक रक्तस्रावाचे जे काही व्यवस्थापन मॅनेजमेंट आहे आपण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ. तसेच तुम्हाला व्हिडिओ कसं वाटला कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि शेअर करा. जे काही आपले मराठी मित्र असतील, मैत्रिणी वगैरे, त्यांना मराठी हँडरायटिंग नोट्स प्रोव्हाइड करा आणि आपल्या मराठी भारती नर्सिंग क्लास हँडरायटिंग नोट्सला भरपूर सपोर्ट करा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.